फलटणच्या डॉक्टर महिलेच्या मृत्यू प्रकरणावरून महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या अडचणीत येण्याची शक्यता आहे, कारण या प्रकरणामध्ये घडामोडींवर पत्रकार परिषदेमध्ये भाष्य करताना त्यांनी पीडितेचं चरित्रहनन केल्याचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आला आहे. त्यामुळे पीडित डॉक्टर महिलेच्या आईवडिलांनी चाकणकर ज्या पक्षाचे नेते आहेत त्या राष्ट्रवादी Congress चे प्रमुख ajitpawar यांच्याकडे तक्रार केली. ही तक्रार प्राप्त झाल्यानंतर चाकणकरांच्या विधानांशी आम्ही सहमत नाही, पण त्यांनी असं का केलं याचा खुलासा त्यांच्याकडून मागवण्यात येईल असं स्पष्ट असे स्पष्टीकरणही पवारांनी केले. पदावरून हटवण्याची मागणी देखील होऊ लागली. त्यामुळे चाकणकरांनी आता काय होणार याकडे सर्वांच्या नजरा लागून राहिलेत. पण चाकणकर नेमक्या अडचणीत कशा आल्या हे जाणून घेऊयात. ठाकरे सेनेचे उपनेता सुषमा अंधारे यांनी सलग दोन दिवस पत्रकार परिषद घेऊन फलटणच्या डॉक्टर महिलेच्या मृत्यू प्रकरणामध्ये अनेक दावे करत कागद समोर आणलेत. याद्वारे त्यांनी माजी खासदारांवरही अनेक गंभीर आरोप केले आहेत. त्यांचा केवळ या फलटणच्या डॉक्टर महिलेच्या केसमध्ये नव्हे तर बीडच्या ऊसतोड कामगार महिलांबाबत तसंच स्थानिक दोन जुळ्या बहिणींना आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा सुद्धा आरोप केला आहे. दरम्यान पीडित डॉक्टर महिलेच्या आई-वडिलांनी आज राष्ट्रवादी प्रमुख ajitpawar यांच्याकडे रुपाली चाकणकर यांची तक्रार केली असून आमच्या मुलीला मदत करण्यासाठी तिची बदनामी केली असल्याचा आरोप केला आहे. त्यांच्या तक्रारीवरून अजित पवारांनी रुपाली चाकणकर अशा का बोलल्या, मी त्याची विचारणा करणार आहे असंही ते बोलले आणि त्याचा पक्षाशी काहीही संबंध नाही, आम्ही त्यांच्या विधानाशी सहमत नाही, हा अत्यंत चुकीच्या पद्धतीनं ते बोलले गेलेत असं अजित पवार यांनी पीडित कुटुंबियांची फोनवरून बोलून त्यांचं सांत्वन केलंय. रुपाली चाकणकर यांच्यावरती अशा प्रकारचा आरोप हा पहिल्यांदा झालेला नाहीये. यापूर्वी देखील पुण्यामधील वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये मृत वैष्णवीबाबत देखील त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य केले आणि पीडितेच्या चारित्र्यावर शिंतोड्या उडवण्याचे आरोप त्यांच्यावरती आहेत. तसंच या प्रकरणामध्ये महिला आयोगाकडे तक्रार येऊनही त्यांवरती वेळेवर कारवाई केली जात नसल्याचं त्यांनी म्हटलंय. स्वारगेट बस डेपोमध्ये महिलेवर अत्याचार प्रकरणामध्ये देखील महिला आयोगाकडून पीडित महिलेचं चरित्रहनन करण्याचा प्रयत्न विरोधकांकडून केला गेला होता. त्यामुळे सातत्याने असा प्रकार महिला आयोगाकडून होत असल्यानं त्यांना या पदावरून दूर करण्याची मागणी सुषमा अंधारे यांच्यासह आता social मीडियामधून होऊ लागले. त्यामुळे अजित पवारांनी फलटणच्या प्रकरणात भूमिका मांडल्यानंतर चाकणकरांवरतीही कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जाते.